आम्हाला जसे अधिकार आहेत, जशी कर्तव्य आहेत, त्याच्याही पेक्षा आमच्या जबाबदाऱ्या फार मोठ्या आहेत मित्र. काय जबाबदाऱ्या आहेत? पहिली जबाबदारी, ताळेबंद नफा तोटा पत्रक याची तपासणी करून प्रमाणित करणे एवढीच जबाबदारी नसून पुढं मी काय लिहिलं, त्या पलीकडे जाऊन अनेक बाबीची तपासणी करणे. आम्ही फक्त प्रमाणित करतो आणि ऑडिट रिपोर्टला जोडतो, तेवढीच आपली जबाबदारी नाही, त्याही पलीकडे जाऊन आपली जबाबदारी आहे. तो कसा बनवला, त्याच्यामध्ये त्या बाबी अंतर्भूत कशा झाल्या, कॅशबुकमधनं आल्या का फक्त लेजरमधनं आल्या का फक्त इंडिव्हिज्युअल लेजरमधनं आल्या का डायरेक्ट व्हाउचरनी आल्या, नाही का, ह्या सगळ्या बाबी. त्याच्यानंतर सामाजिक दायित्व म्हणून आमची एक जबाबदारी असते असते ना. कोणावर सामाजिक दायित्व आहे का फक्त ठराव केला म्हणून ऑडिट करायचं? सामाजिक दायित्व आहे का आपलं काही? समाजाचं आपण काही देणं लागतो का? मी थोडंसं तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगायचा प्रयत्न का करतो की ह्या कन्सेप्ट आम्हाला समजल्या पाहिजेत. नुसतं मी सांगून जाणार प्रमाणित करणे ही कायद्यातली भाषा आहे. मग वेगळं काय सांगितलं कवडेनी? त्या पलीकडे अनेक बाबीची तपासणी करणे. मग काय काय बाबी येऊ शकतील का आम्हाला आवश्यकताच नाही? मग सहकार कायद्यातच सांगितलं नाही म्हणून आम्ही करायचंच नाही का? अहो, करण्यासारखं खूप आहे, पण आम्ही केलं पाहिजे, आधी केलेची पाहिजे. पुढचं वाक्य मला नाही येत, मी अर्धच बोलतो फक्त. केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे. ते अगोदरचं तुम्हाला सांगितलं होतं मला सांगायला, कारण मला आठवत नव्हतं, कारण आता वय झाल्यामुळे थोडीशी बुद्धी रिड्यूस होत चाललेली आहे. मग ज्या ज्या बाबी नफा तोटा पत्रकात नाहीत, संस्थेने आपल्या निदर्शनाला आणून दिले नाहीत, त्याही बाबी आपली तपासण्याची जबाबदारी आहे. दिलेली कर्ज नियमाप्रमाणे दिली आहेत काय, पुरेसे तारण घेतले आहे काय, हे तपासायचे. वित्तीय संस्थेमध्ये, हाऊसिंग संस्थेमध्ये काय प्रॉब्लेम येत नाही. थकबाकी वसुलीबाबत कायदेशीर कारवाई केली आहे काय, आम्ही तपासत नाही, पण आमच्या ऑडिट रिपोर्टमध्ये आम्हाला लिहायचं आहे. मग लिहायचं असेल तर आमची जबाबदारी काय आहे, कारवाई केली आहे का? मगाशी कुणीतरी सांगितलं वसुली दाखला वगैरे वगैरे वगैरे, ते तुमची दाखला देतानाची जबाबदारी आहे. पण एखाद्या वित्तीय संस्थेमध्ये कायदेशीर कारवाई केली आहे काय थकलेल्या, मग आमची बरेच वेळेला पाहतो, तुम्ही पतसंस्थांचं ऑडिट करता, विविध कार्यकारी संस्थांचं ऑडिट करता, आणि त्याच्यामध्ये असं लक्षात येतं का संचालक मंडळाची थकबाकी आहे, नातेवाईकाची थकबाकी आहे, पण त्याच्यावर कारवाई झालेली नाही, पण जे इतर सभासद आहेत त्याच्यावर कारवाई झालेली आहे. मग आम्ही लिहितो का? त्याच्यासाठी आपल्या आता आपण मागं पाहिलं चार चार एप्रिल एकवीसला आपण नागरी पतसंस्थांसाठी आणि ग्रामीण पतसंस्थांसाठी आदर्श अहवालाचा मसुदा तयार केलेला होता. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या बाबी आलेल्या आहेत. म्हणजे तो ऑडिट रिपोर्ट आपण सगळ्या संस्थांना जर ग्राह्य मानून तसा रिपोर्ट लिहिला तर ते संस्थेचा एन पी ए योग्य रीतीनं काढला आहे का वित्तीय संस्थांमध्ये, ते आम्ही तपासलं पाहिजे. आम्ही कॅल्क्युलेट करत नाही. बरेचसे ऑडिट रिपोर्ट मी पाहिले, संस्थेने एन पी ए तपासायला दिलेला नाही असा गोंडस शेरा असतो. तसा लिहू नका, लिहू नका. मग आम्ही आमचे अधिकार गाजवले पाहिजेत. काय आम्ही समन्स काढले पाहिजे, आम्ही माहिती विचारली पाहिजे, हे प्रोड्यूस करा. आम्ही ऑडिट चालू असताना पत्र दिलं पाहिजे. किती जण आम्ही पत्र देतो? देत नाही, कारण आम्ही फक्त मित्रच आहोत. मार्गदर्शक आणि फिलॉसॉफी तुमची उपयोगाला आणली पाहिजे, दिली पाहिजे. काय लेखापरीक्षण, आमचा पुढची जबाबदारी काय? तुमचं लेखापरीक्षण पूर्ण झालं, मग ऑडिट रिपोर्ट केव्हा द्यायचा? एक महिन्याच्या आत किंवा वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस निघण्यापूर्वी. दोन ऑप्शन आहेत, किंवा नाही. हं? अधिमंडळाची जी सभा असते ना, त्याची जी मीटिंग बोलवतात ना, त्याच्या अगोदर तुमचा, म्हणजे दोन पर्याय तुम्हाला आहेत. एक महिन्याच्या आत दिलाच पाहिजे असं काही नाही. जर समजा वार्षिक सभा त्याच्या अगोदर असेल, एक महिना संपायच्या अगोदर, तर त्याच्या अगोदर तुम्हाला ऑडिट रिपोर्ट द्यावा लागेल. किंवा एक महिना तुमचा झाला आणि दीड महिन्यांनी त्यांची सभा घ्यायचे ठरलेले असेल तर त्या कालावधीत तुम्हाला हे दोन्ही पद्धती आहेत. लेखापरीक्षणास निदर्शनास आलेल्या गंभीर बाबी, मगाशी पाकलेंनी सांगितलं अभाग, मी पुनरावृत्ती करणार नाही. जर अशा काही अनियमितता असतील, संस्थेला एखाद्या निर्णयामुळं लॉस झालेला असेल, कायद्याचं उल्लंघन झालेलं असेल, पोटनियमाचं उल्लंघन झालेलं असेल, शासकीय परिपत्रकाचं उल्लंघन झालेलं असेल आणि नियामक मंडळ जे पतसंस्थांच्या बाबतीमध्ये आहे त्या नियामक मंडळाचं निर्णयाचं परिपत्रकाचं उल्लंघन झालेलं असेल, पतसंस्थांसाठी सहकार कायद्यामध्ये नवीन कलम एकशे चव्वेचाळीस प्रकरण अकरा अ आलेलं आहे, एक ते बत्तीस त्याच्यामध्ये नमूद केलेले आहेत, ते वाचा. त्या बाबतीतलं काय उल्लंघन झालेलं आहे का? या सगळ्या बाबीचं जर उल्लंघन झालेलं असेल तर त्याचा विशेष अहवाल आपण करायचा आहे. इथं गैरव्यवहार नाही. अशा ज्या गंभीर बाबी आहेत त्याचा विशेष अहवाल करायचा आणि तो संबंधित संस्थेच्या निबंधकाला निदर्शनास आणून द्यायचा. आणि असा विशेष अहवाल फक्त निबंधकाला द्यायचा, संस्थेला द्यायचा आहे, बरोबर ना? म्हणजे असा विशेष अहवाल संस्थेला द्यायचा नाही, निबंधकाला पुढच्या कार्यवाहीसाठी द्यायचा. त्याच्यामध्ये परत दुसरा आपली जबाबदारी काय आहे, जर आपलं लेखापरीक्षण चालू असेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला वाटलं का या नोंदीला, या व्यवहाराला तिथले अधिकारी कर्मचारी आजी माजी जबाबदार असतील, तर त्यांच्यासाठी काय ते व्यवहार तपासताना तुम्ही अशा निष्कर्षप्रत आलाय का इथे गैरव्यवहार आहे, इथे भ्रष्टाचार आहे, इथं निधीचा दुरुपयोग झालेला आहे, तर अशा या बाबीवर तुम्ही फौजदारी स्वरूपाचा, त्याला आपण विनिर्दिष्ट अहवाल, इंग्रजीमध्ये स्पेसिफिक रिपोर्ट असा करतो, बरोबर? आणि तो केव्हा करायचा का तुमचा वैधानिक लेखापरीक्षण अहवाल दिल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत कलम एक्क्याऐंशी पाच ब नुसार निबंधकाला सादर करायचा. हा सादर करायचा मागाशी पाकलेंनी सांगितलं काय बाबी आपण त्या ऑडिट रिपोर्टसोबत जोडायच्या. संस्थेच्या संबंधित दोषी व्यक्तींना दिलेली तुमची नोटीस, त्याचं आलेलं उत्तर, तुम्ही ॲक्सेप्ट केलेलं किंवा नाकारलेलं पत्र, बरं, त्याच्यानंतर गैरव्यवहार ज्या ज्या दिवशी घडलेले आहेत त्या त्या दिवसाच्या किर्दीचं पान, ज्या बाबीनं गैरव्यवहार घडलेला आहे तो पुरावा, बँकेचं स्टेटमेंट किंवा काय अजून असेल, स्टॉकबुक असेल वगैरे वगैरे वगैरे, सगळ्याच्या प्रमाणित प्रती संस्थेची जी जबाबदार व्यक्ती आहे, सचिव असेल, मॅनेजर असेल, तिथं कोणीच नसेल तर चेअरमन असेल, प्रमाणित करून तुमच्या ताब्यात घ्यायच्या. आणि अशा सगळ्या बाबी सिक्वेन्सनुसार तुम्ही जसा ड्राफ्ट ऑडिट रिपोर्ट कराल त्या सिक्वेन्सनुसार त्याला एक्झिबिट टाकून, एखाद्या दाव्यामध्ये आपण पाहतो ना exhibit A B C D असं करून तुमच्या स्पेसिफिक रिपोर्टला ते जोडायचं असतं, त्याला म्हणतात स्पेसिफिक रिपोर्ट. माझ्याकडे आता एक दोन स्पेसिफिक रिपोर्ट आपल्यापैकी काही लोकांनी केलेत, फक्त specific report, nothing document attach with him, काहीही डॉक्युमेंट जोडलेलं ना, नफा तोटा पत्रक जोडलं ना, बॅलन्स शीट जोडलं ना, कुठलं बाबी जोडल्या. मग आम्ही ते पाहिलं, त्याला पत्र दिलं, नोटीस दिली का नाही दिली. नॅचरल जस्टिसप्रमाणे ज्या बाबीमध्ये तुम्हाला असं वाटतं का संचालक जबाबदार आहे, मॅनेजर जबाबदार आहे, कॅशियर जबाबदार आहे, क्लार्क जबाबदार आहे, अशा प्रत्येकाला तुम्ही कारण परत्वे नोटीस दिली पाहिजे. ऑडिट चालू असताना त्याचं उत्तर आलं पाहिजे, ते उत्तर तुम्ही वाचून ॲक्सेप्ट रिजेक्ट केलं पाहिजे, ते त्याला कळवलं पाहिजे. ह्या सगळ्या बाबी आपल्याला करायच्यात एक्क्याऐंशी पाच ब मध्ये. आणि मग तुमचा ऑडिट रिपोर्ट ड्राफ्ट झाल्यानंतर हा निबंधकाला पंधरा दिवसाच्या आत सबमिट करायचा, ही तुमची जबाबदारी आहे एक्क्याऐंशी पाच ब प्रमाणे.
पुढची कलम ब्याऐंशी प्रमाणे आहे. मगाशी कुणीतरी म्हटलं आम्ही दोषदुरुस्ती अहवाल का कलम ब्याऐंशीमध्ये सांगितलेला आहे का संस्था शेवटचा दोष दुरुस्त होईपर्यंत तुमच्याकडे त्यांचा दोष दुरुस्ती अहवाल सादर करेल, त्याच्यावर तुमचे अभिप्राय नमूद करून ते निबंधक कार्यालयाला सादर करायचे. याच्यामध्ये काय आहे, बऱ्याच वेळेला मी पाहिलं, आता चार्टर्ड अकाउंटंटचे राज्यस्तरीयचे आमच्याकडे प येतात, शिक्के बनवलेत, रबरी शिक्के, नोटेड नोटेड, फक्त नोटरी लिहित नाही तो, नोटेड म्हणतो. अरे काय नोटेड, तर त्याचा क्लार्क लिहित असतो सगळीकडं नोटेड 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 नोटेड, हा खाली फक्त शिक्का मारला का कोंबडा मारतो, नाही का दानेश साहेब, तुम्ही पाहत असाल. याला दोष दुरुस्ती अहवालावरील अभिप्राय म्हणत नाहीत. ते दोष दुरुस्त झाले आहेत काय याची खात्री तुम्ही संस्थेत जाऊन केली पाहिजे. तुम्ही एक दहा दोष काढलेले आहेत का, जे दोष पूर्तता होईल तीन महिन्याच्या आत, ती दोष पूर्तता झाली का नाही याचं तुमच्या ऑफिसमध्ये बसून तुम्ही अभिप्राय कृपया देऊ नका. त्याला त्या संस्थेला दिलेला न्याय म्हणता येणार नाही. म्हणजे तुम्ही आंधळेपणाने दो अभिप्राय दिले ऑडिटरनी असं मी मानेल. तर त्या संस्थेत एक दिवस जा, खरोखर ते दोष पूर्तता केलेली आहे का नाही, मी दोषाचं स्वरूप सांगणार नाही, केलेली आहे का नाही हे पहा, बरोबर, आणि मग तुमचे अभिप्राय द्या. आतापर्यंत कलम ब्याऐंशीमध्ये दोन हजार तेराच्या अगोदर ही व्याख्या नव्हती, शेवटचा दोष दुरुस्त होईपर्यंत, पण दोन हजार तेराला आलेली आहे. आम्ही किती गांभीर्याने घेतो हे तुमचं तुम्ही ठरवा, माझं सांगायचं काम आहे. त्याच्यानंतर आहे संस्थेच्या लेख्यांची तपासणी करणे आणि फक्त दोष काढणे. काय जबाबदारी काय आहे, मी स्वतः तयार केलेली आहे. एवढंच लेखापरीक्षकाचं कामकाज नसून तो संस्थेचा मित्र, तो संस्थेचा मित्र, मार्गदर्शक आणि तत्ववेत्ता म्हणून भूमिका तुम्ही बजवायची, ही तुमची जबाबदारी आहे. मगाशी मी म्हटलं आम्ही फक्त मित्रच असतो, मार्गदर्शक नसतो. आम्ही फक्त मार्गदर्शक असतो, मित्रही नसतो. तत्ववेत्ता हा मी जबाबदारीनं तुमच्यावर लादत नाही. तुम्ही आहात, पण तत्ववेत्ता म्हणून तुम्ही किती चांगला रिपोर्ट लिहिला हे कधी तुमच्या लक्षात येईल का जोपर्यंत तो आमच्याकडे येत नाही, त्याची छाननी होत नाही. दाने साहेब खूप चांगली छाननी करतात, त्यांचे अधिकारी पण खूप छाननी चांगली करतात, तुम्हाला अनुभव आला असेल. तर अशी छाननी ज्यावेळेस होते त्यावेळेस तुम्ही लिहिलेला ऑडिट रिपोर्ट हा क्वालिफाईड आहे का नाही हे निदर्शनास येतं. म्हणून ही शेवटची जबाबदारी जी आहे ती तुम्ही पार पाडा.
नाही का? कारण फक्त दोष काढणं अशातला भाग नाही ना, तुम्ही त्यांना मार्गदर्शन पण केलं पाहिजे, कारण ऑडिटरला सगळ्या बाबी आल्या पाहिजेत. आपण डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरला सांगितल्याशिवाय औषध देतो का होतो? माझं डोकं दुखतंय असं तुम्ही सांगितलंच नाही तर तो काय औषध देणार तुम्हाला? मग बघा, तुम्ही डॉक्टर आहे का डॉक्टरच्या पुढचे आहेत? तुम्हाला संस्थेचं दुखणं आपोआप कळतंय, त्याच्यावर उपाय करायचं पण कळतं. डॉक्टरला कळतं का तुमचं दुखणं? कळतं का? तुम्ही गेलात, शांत बसलात, द्या मला औषधं, डॉक्टर देईल का? पण तुम्ही संस्थेत गेला, संस्थेचे लेखे तपासले, तुम्हाला तिथला आजार कळाला. काय कळाला? आजार कळाला. मग तुम्ही त्याला औषध पण देणार आणि त्याचं मार्गदर्शन पण करणार, बरोबर ना? आणि कारवाई करायची असेल तर आमच्या मांडे साहेबांकडे पाठवणार, बरोबर ना? ह्या तिन्ही बाबी करायच्यात तुम्हाला. त्यांच्याकडे पाठवायच्या म्हणले तुम्हाला तुमचं तत्त्वज्ञान उपयोगात आणलं पाहिजे. ह्या सगळ्या बाबी मित्र आहेत, फार काय याच्यामध्ये गाम गंभीर बाबी नाही आहेत, पण जे काही मी लिहिलेलं आहे, माझ्या मनाने लिहिलेलं आहे, ते कायद्यातलंच आहे, वेगळं माझं काही नाही. फक्त ते एकत्रीकरण तुम्हाला करून समजावण्याचा प्रयत्न मी केलेला आहे, वेगळं याच्यामध्ये काही नाही. तुम्हाला जर पटत नसेल तर सोडून द्या, कारण मी नेहमी म्हणतो, जर वाईट असेल ते माझ्याकडे द्या, चांगलं असेल ते तुमच्याकडे घ्या. जर तुम्हाला चांगलं वाटलं ते तुम्ही आत्मसात करा, इथून पुढं ते अंमलात आणायचा प्रयत्न करा, आणि जे तुम्हाला पटलं नाही ते कवडेकडं परत द्या, ते मी स्वीकारायला तयार आहे. आणि त्याच्यातनं मला असं होईल का मी सुधारेन, तुम्ही सुधारणार का नाही मला माहीत नाही, पण मी सुधारेन, नाही का? कारण ह्या ज्या बाबी आहेत ह्या समजून देण्याचं काम फक्त माझं आहे, कायद्यातच आहे, वेगळं काही नाही. मला वाटतं आपली अधिकार, आपली कर्तव्य आणि आपल्या जबाबदाऱ्या बऱ्यापैकी आपल्याला समजल्या असतील.